बोला.
नमस्कार, मी संजय कांबळे, मळेगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आज या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज मळे कोळणे पाथरपुंजच्या पुनर्वसन बाबतच्या आढावा बैठक आज माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आज या ठिकाणी मळे गोळ कोळणे पाथरपुंजच्या विषयासाठी विषयासाठी खास बैठक या आयोजित केली गेली. त्यामुळं समस्त खातेदारांना, प्रकल्प बाधितांना त्या गोष्टीचं समाधान होतं. माननीय मंत्री महोदयांना आम्ही सांगितलं की आमचं जे पुनर्वसन होणार आहे तो बंदी दिनांक जो आहे एकतीस सात दोन हजार आठ या बंदी दिनांकाला अनुसरून आमचं पुनर्वसन करण्याचा वन विभागाचं आणि शासनाचं धोरण आहे. परंतु प्रकल्प बाधितांचं म्हणणं आहे की दोन हजार आठच्या हिशोबानं जर पुनर्वसन आमचं केलं तर ते आम्हाला मान्य नाही, कारण दोन हजार चोवीस संपूनही आम्ही अद्यापही जागेवरती आहोत आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या तारखेऐवजी त्याऐवजी पुढे दोन हजार सोळा, दोन हजार वीस किंवा आज अखेर अगर तारीख घेऊन आमचं संकलन याद्या तयार केल्या गेल्या, मूल्यांकन याद्या तयार केल्या गेल्या तर खातेदारांवरती अन्याय होणार नाही, त्यांना जास्तीचा मोबदला मिळेल, अशा प्रकारची मंत्री महोदयांनी संबंधित सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि आमची ग्रामस्थांची, तिन्ही गावच्या प्रकल्प बाधितांची तशीच मागणी आहे आणि त्या अनुरूप मंत्री महोदयांनी संबंधित सगळ्यांना आदेश दिलेले आहेत. आमची अपेक्षा आहे की संबंधित सर्व यंत्रणा, वन विभागाचे अधिकारी असतील, तालुक्याचे प्रांत महोदय असतील, तालुक्याचे तहसीलदार असतील आणि संबंधित त्यांच्या का कार्यकक्षेत येणारे सगळे अधिकारी असतील, या मंडळींनी तत्काळ तीन गावच्या प्रकल्प बाधितांशी संपर्क करावा आणि ताबडतोब संकलन याद्या दुरुस्त कराव्यात, ज्याच्यामध्ये अठरा वर्षे पूर्ण झालेली मुलं, अठरा वर्षे पूर्ण झालेल्या मुली कोणीही त्यातून वंचित राहणार नाही, लाभापासून कोणी वंचित राहायला गेला नाही पाहिजे. अशा प्रकारचं तीन गावच्या आमच्या समस्त प्रकल्प बाधितांची, ग्रामस्थांची वर्षानुवर्षाची मागणी होती आणि आज ती मंत्री महोदयांनी तशा प्रकारे काम करा असे आदेश देऊन थोडासा आम्हाला दिलासा देण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे.
पुढची भूमिका काय नेमकी तुमची?
पुढची भूमिका अशीच असणार आहे. आज अखेर आम्ही वन विभागाला, शासनाला सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे तीन गावच्या जनतेने, आम्ही तिथल्या लोक कार्यकर्त्यांनी, आणि यापुढे सुद्धा आमचं सहकार्य राहणार आहे. फक्त वन विभागाच्या लोकांनी किंवा इतर संबंधित सगळ्या लोकांनी आमच्या अडचणी ज्या आहेत त्या नेमक्या समजून घेतल्या पाहिजेत आणि आम आम्ही म्हणू तशा प्रकारे कागदोपत्री रेकॉर्ड तयार केलं पाहिजे. कारण एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचा हा सगळा सगळा प्रयत्न आहे आणि आज पस्तीस चाळीस वर्षापासून आम्ही सगळे पुनर्वसन होईल या प्रतीक्षेत आहोत आणि आज अखेर आमच्या प्रश्नावरती ठोस असं काही कामकाज झालेलं नाही, त्यामुळे जनता आणि तिथली आम्ही प्रकल्प बाधित अतिशय नाराज आहे. आज मंत्री महोदयांनी प- थोडंसं आशेचा आम्हाला किरण दिलेला आहे आणि त्यानुसार ही संबंधित सगळे अधिकारी, संबंधित वन विभागाची सगळी यंत्रणा आम- आम- त्यांनी सूचना केल्याप्रमाणे आणि ग्रामस्थांशी सल्लामसलत करून आम्हाला जसं अपेक्षित आहे तशा प्रकारच्या संकलन याद्या तयार करतील, तशा प्रकारच्या मूल्यांकन याद्या तयार करतील आणि ज्याच्यामुळं आमच्या सगळ्या प्रकल्प बाधितांना योग्य तो न्याय मिळेल, कोणावरती अन्याय होणार नाही आणि सगळ्यां सगळ्यांचं बऱ्यापैकी सगळं म- मोबदला आणि इतर सगळ्या गोष्टी चांगल्या होतील.